नमस्कार. काल एक पत्रकार परिषद झाल्याचं माझ्या कानी आलं आणि त्या पत्रकार परिषदेत काही हास्यास्पद आरोप करण्यात आले. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की पंधरा वर्ष खासदार असलेल्या व्यक्तीची निष्क्रियता लपवण्यासाठी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवरून भरकटवण्याचा हा शिवसेनेच्या उमेदवारांचा केविलवाणा प्रयत्न आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. जे प्रश्न मला विचारण्यात आले त्या प्रश्नांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातले विकासाचे प्रश्न सुटणार असतील तर याचं उत्तर नक्कीच मी देऊ इच्छितो. जर याने भोसरीतल्या रेड झोनचा प्रश्न सुटणार असेल, जर याने बैलगाडा शर्यतींचा प्रश्न सुटणार असेल, जर याने पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार असेल, जर यामध्ये आरोग्यविषयक सुविधांची वानवा असण्याचा प्रश्न सुटणार असेल तर याच्यावर आपण नक्कीच बोलूयात असं मला वाटतं. त्यामुळे हा एक केविलवाणा प्रयत्न आहे निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवरून इतरत्र भरकटवण्याचा. त्याही पलीकडे जाऊन कदाचित या विषयाची माहिती नसल्यामुळे मला वाटतं अशी बेजबाबदार विधानं केली गेली असावी. कारण सदर क्लिप जी सोशल मीडियावर व्हायरल केली जाते या क्लिपमधला नायक हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो आणि नायिका हा बेळगाव सीमा भागाचं प्रतिनिधित्व करते. मराठी टायगर्स हा सिनेमा दोन हजार सोळामध्ये मला वाटतं रिलीज झाला होता आणि बेळगाव सीमा प्रश्नावर आधारित हा सिनेमा आहे. त्यामुळे आणि या सिनेमाच्या वेळी त्यावेळी मी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे खरोखर आभार मानले होते, कारण शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये याविषयी अग्रलेख आला होता आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसैनिकांनी हा सिनेमा सीमा भागात प्रदर्शित व्हावा म्हणून निकराचे प्रयत्न केले होते. त्यामुळे कदाचित शिवसेनेची भूमिका आणि आढळराव सेनेची भूमिका वेगवेगळी आहे की काय असा संभ्रम तयार झालेला आहे. आणि त्या क्लिपमध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळ्याचा वारंवार उल्लेख केला गेलेला आहे, त्यावेळी मला सगळ्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून द्यायची आहे. दोन हजार सोळामध्ये झालेल्या चित्रपटाविषयी किंवा चित्रित झालेल्या एखाद्या गाण्याविषयी ही गोष्ट पसरवली जाते आणि दुसरीकडे मात्र दोन हजार सतरामध्ये एकशे सत्तावीस देशांमध्ये महाराष्ट्रातल्या तमाम शिवशंभूप्रेमीच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानं संभाजी महाराजांचा इतिहास पोचवला जातोय. त्या मालिकेवर बंदी आणण्याची याचिका याच उमेदवाराच्या लोकांकडून, याच पक्षाच्या लोकांकडून दाखल केली जाते. कारण ज्या व्यक्तीने ही याचिका दाखल केली, माझ्या माहितीप्रमाणे युवा सेनेचे ते विस्तारक आहेत आणि एकीकडे तुम्ही म्हणायचं की संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळा आणि दुसरीकडे मात्र हा इतिहास दाखवणारी मालिका बंद करावी अशी याचिका आयोगाकडे दाखल करावी, मला वाटतं हा निव्वळ दुतोंडीपणा आहे. आणि जनता सूज्ञ आहे, बेगडी प्रेम कुणाचं हे सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती एवढीच आहे, विकासाचे मुद्दे, त्याची सोडवणूक, जनतेचे प्रश्न याची ही निवडणूक आहे. वैयक्तिक टीका करून आपण दाखवू इच्छित असाल की ही निवडणूक आपल्या हातून निसटली आहे तर ती गोष्ट तुम्हाला लखलाभ असो. मी मात्र विकासाच्या मुद्द्यांवरच पुढे चाललो आहे.